नमस्कार, Maharashtrachi Bhumi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत. मी पत्रकार विश्वनाथ घोडके. आज आपण आलेलो आहे शौर्यभूमी भीमा कोरेगाव या ठिकाणी. आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशात, भारत देशात नव्हे तर देश भारत देशाच्या बाहेर जे पुस्तक पूर्ण वाचकांसाठी, अनुयायांसाठी एकदम हे ठरलेलं आहे, वर वरदानदायी असे या पुस्तकाला आपण स्टॉल देत आहोत. त्या पुस्तकाचं नाव आहे जग बदलणारा बाप बाप माणूस आणि या पुस्तकाचे लेखक आयुष्यमान जगदीश ओहोळ सर यांच्याशी आपण बातचीत करूया. बघूया त्यांना या पुस्तकाच्या नंतर अनुयायांकडून आणि वाचकांकडून काय किती प्रतिसाद भेटलाय. सर जय भीम.
सर्वांना सस्नेह जय भीम.
सर, आपण भीमा कोरेगावला दरवर्षी येता आणि ह्याच्या आजची गर्दी पाहून तुम्हाला कसं वाटतंय? दरवर्षी याच्यामध्ये संख्या वाढत जाते का?
येस येस नक्कीच. भीमा कोरेगावची संख्या, अनुयायी येण्याची संख्या ही दरवर्षी वाढत जाणारी आहे आणि नवीन उत्साह निर्माण करणारी आहे. त्याचबरोबर हे अनुयायी येण्याच्या प्रदेशाचं प्रमाण सुद्धा वाढत आहे. आता अगदी इतर देशातले सुद्धा काही अनुयायी या ठिकाणी आज आलेले आहेत.
सर, या वर्षी प्रशासनानं जय्यत तयारी करून जो सुखसुविधा ज्या अवेलेबल केलेल्या आहेत त्या गेल्या वर्षीपेक्षा याच्यामध्ये काही चेंजेस वाटतोय का तुम्हाला?
खरं बोलू का काय करू?
खरं बोला
हा, प्रशासनाने चांगला प्रयत्न केलेला आहे. आणखी सुधारणाची बऱ्याच गरज आहे आणि त्या होतील अशी अपेक्षा आहे.
सर. आज तुमच्याकडे पूर्ण समाज, पूर्ण अनुयायी चांगल्या ह्याच्यातून पाहतात की एका प्रख्यात व्याख्याते आपल्या समाजातून निर्माण होत आहेत आणि खरं तुमच्या व्याख्यानाला खूप गर्दी पूर्ण भारतात, महाराष्ट्रात होते. तर तुम्ही आजच्या दिनी ज्या एक जानेवारी आपल्या पूर्वजांना वंदन करून सर्वजण आपल्या आयुष्याची सुरुवात करतात या ठिकाणी, या ऊर्जाभूमीतून, या शौर्यभूमीतून, तर तुम्ही समाजाला या आजच्या दिवशी काय संदेश देता?
खरं तर शौर्यभूमीचं महत्व आज जर आपण लोकशाही भारतात जगतोय आणि लोकशाही भारतामध्ये आपण एका शौर्य स्तंभाला किंवा एक लढाई जी घडलेली होती त्या लढाईला आदर्श मानून त्याला सलाम करायला येतोय. ह्याचं जर आपण कॉम्बिनेशन बघितलं तर ह्याच्यामध्ये एक सुवर्णमध्य आहे आणि आपण इथे सलामी करायला काय येतो ह्याचं तिथं उत्तर आहे. ते उत्तर म्हणजे मला असं वाटतं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ज्या घटनांचा इतिहासामध्ये मागोवा घेतला आणि त्यांनी जिथं जिथं पाऊल ठेवलं त्या त्या घटना ऐतिहासिक झाल्या आणि त्या त्या घटनांना इतिहासात पुन्हा नव्याने अर्थ प्राप्त झाला.
भूक लागली, चला नंतर बघू.
त्याचप्रमाणे एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस हा दिवस या देशाच्या इतिहासातला असा अजरामर दिवस आहे की बाबासाहेबांनी या भूमीमध्ये पाऊल ठेवलं आणि इथे येऊन बाबासाहेबांनी त्या स्तंभाच्या समोर उभं राहून आपल्या अनुयायांना सांगितलं की तुम्ही भेडबकरीची संतान नाही तर तुम्ही सिंहाचे छावे आहात हे तुम्हाला इथं आल्यानंतर कळेल. हे बाबासाहेबांना का सांगावं वाटतं, हा आम्हाला त्याचा अन्वयार्थ कळला पाहिजे की बाबासाहेबांना तुम्ही केवळ लढाया करणारे नव्हे तर तुम्हाला तुमच्या त्या काळामध्ये एकोणीसाव्या शतकातल्या त्या काळामध्ये अनुयामध्ये जोश निर्माण करणं गरजेचं होतं आणि त्यांच्यामध्ये लढण्याची ताकद, ऊर्जा निर्माण करायची होती आणि ती लढण्याची ताकद आणि ऊर्जा बाबासाहेब अशा प्रकारे निर्माण करतात. आणि पुढे आज हा उत्सव होतो, कारण मी मगाशी म्हणलो होतो बाबासाहेब जिथं जिथं गेले तिथे स्थळ उत्सव होण्याचे झालेले आहेत, अनुयायी त्या त्या ठिकाणी लाखोनी भेटी देतात. मला वाटतं आज लोकशाही भारतात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांचा तो संदेश आता लढाईच्या पलीकडे लोकशाही भारतातली जी लढाई आहे त्या अनुषंगाने आम्हाला समजून घ्यावं लागेल आणि त्या लढाई आम्हाला जिंकायच्या आहे, यासाठी आम्ही आता नव्याने लढाईमध्ये उतरावं लागेल.
सर, आपल्या हे जे पुस्तक आहे जग बदलणारा बाप माणूस, या पुस्तकाने सध्या जागतिक विक्रम केलेला आहे, तर या पुस्तकाविषयी काय सांगताल?
जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक आज ज्या प्रमाणामध्ये लोकांमधून या पुस्तकाला मागणी आहे ते बघता लोकांचं हे प्रेम बघून खरं तर लेखक म्हणून भारावून गेलो, परंतु मला याचं भान आहे की यामध्ये जी मांडणी झालेली आहे ती मोटिवेशनल अँगलने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्या पिढीला नव्या भाषेत मोटिवेशनल बाबासाहेब हे सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि नव्या पिढीला ते अपील झालं, ते आवडलं आणि म्हणून त्यांनी हे पुस्तक डोक्यावर घेतलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की लेखक म्हणून मी जरी असलो तरी मी फक्त एक वाहक आहे. या पुस्तकामध्ये जो विचार आहे तो विचार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि म्हणून लोक या पुस्तकाला डोक्यावर घेत आहे. आज कोलंबिया विद्यापीठामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्यानंतर आज या ठिकाणी आनंद वाटतो की पंचवीस तीसच्या जवळपास या पुस्तकाच्या आवृत्त्या एक वर्षाच्या आतमध्ये निघाल्या आणि इतक्या मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्राने, देशाने आणि जगाने या पुस्तकाला डोक्यावर घेतलं. त्याबद्दल मी जगातल्या तमाम आंबेडकरी अनुयायांचा, विचारांच्या अनुयायांचा ऋणी आहे आणि आपला हा प्रतिसाद नवं बळ देणार आहे. या पुढच्या काळातही आपल्या या पुस्तकाची जयंतीला हिंदी आणि इंग्रजी आवृत्ती येत आहे, त्याचाही तुम्ही सगळेजण असंच स्वागत कराल आणि पुढे आणखी वेगवेगळ्या विषयावरती पुस्तक घेऊन मी आपल्या समोर येत राहील. आपण या ठिकाणी भेट दिलीत आणि हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल आपल्या चॅनलचं आणि आपलं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर, तुमच्या या लेखणीला निळा सलाम. प्रतिनिधी विश्वनाथ घोडके, भीमा कोरेगाव, पुणे.